शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरण जागृती हीच आपली खरी समृद्धी व संस्कृती. मी ज्ञानी होणार. प्रश्नावली. दिनांक 28 जुलै 2025. प्रश्न पहिला, भारताचे बोधवाक्य कोणते आहे? उत्तर, सत्यमेव जयते. प्रश्न क्रमांक दोन, लिंबूवर्गीय फळांमध्ये कोणते जीवनसत्व असते? उत्तर, क जीवनसत्व. प्रश्न क्रमांक तीन, भारतात किती केंद्रशासित प्रदेश आहेत? उत्तर, आठ. प्रश्न क्रमांक चार, आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा आयोगाचे मुख्यालय कोठे आहे? उत्तर, व्हिएन्ना, ऑस्ट्रिया. प्रश्न क्रमांक पाच, कर्नाटक या राज्याची राजधानी कोणती? उत्तर, बंगळुरू. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा.